जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा लाडगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगरच्या वतीने सर्व सुजाण नागरिकांना सस्नेह नमस्कार. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास. आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांना ज्ञानरचनावादानुसार गुणवत्तापूर्ण शिक्षण दिले जाते. विद्यार्थ्यांमध्ये मूल्यांची रुजवण होण्यासाठी विविध मूल्याधिष्ठित कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. शिक्षणामध्ये नाविन्यता आणण्यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम घेतले जातात. शिक्षण आनंददायी होण्यासाठी कृतीयुक्त अध्ययनाची संधी सर्व विद्यार्थ्यांना प्राप्त करून दिली जाते. आमच्या शाळेमध्ये प्रोजेक्टरसह सुसज्ज संगणक कक्ष आहे. शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वर्षभरात विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते. स्पर्धा परीक्षेचा पाया भक्कम करण्यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले जाते. आगामी काळात आमच्या शाळेत सर्व वर्गांसाठी ई-लर्निंग सुविधा सुरू करण्याचा आमचा मानस आहे. आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या शासकीय योजनांचा लाभ दिला जातो, जसे की सर्व विद्यार्थ्यांना सर्व पाठ्यपुस्तके अगदी मोफत, तसेच बूट व सॉक्स मोफत गणवेश सर्व विद्यार्थ्यांना दिले जातात. सर्व विद्यार्थ्यांसाठी शालेय पोषण आहार योजना प्रभावीपणे राबवली जाते. यासह इतर योजनांचा देखील विद्यार्थ्यांना लाभ दिला जातो. तसेच विविध संस्थांच्या माध्यमातून व लोकसहभागातून शालेय साहित्यांचे वाटप केले जाते. दरवर्षी सर्व विद्यार्थ्यांची मोफत आरोग्य तपासणी केली जाते व विद्यार्थ्यांना आवश्यक ती सेवा दिली जाते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सन 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिलीसाठी राष्ट्रीय दर्जाचा CBSE अभ्यासक्रम आपल्या जिल्हा परिषद शाळेत सुरू होत आहे, तोही अगदी मोफत. उर्वरित इयत्तांसाठी देखील पुढील शैक्षणिक वर्षांपासून टप्प्याटप्प्याने CBSE अभ्यासक्रम सुरू होत आहे. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी, व्यक्तिमत्व जडणघडणीसाठी आणि सर्वांगीण विकासासाठी विश्वासार्ह पर्याय म्हणजे आपली जिल्हा परिषदेची शाळा. चला तर मग कसला विचार करताय? उपक्रमशील, अनुभवी, उच्च शिक्षित आणि विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात उपलब्ध शिक्षक वृंद असलेल्या आपल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा लाडगाव या शाळेमध्ये आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करा आणि निश्चिंत रहा. धन्यवाद.
शिक्षा जब स्कूल की शक्ति पाएंगे निर्बल भी सारे.
टन टन टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे.